आमची प्रमुख अड्डा मंडळीची मिटिंग झाली. त्याच्यामध्ये निर्णय असा झालेला आहे की येणाऱ्या 3 तारखेला दुपारी 2 वाजता मुंबईला आमच्या प्रमुख नेते मंडळीचे प्रवेश होणार आहेत. त्याच्यामध्ये मी आहे, सतीश अण्णा आहेत, दिलीपभाऊ वाघ आहेत, कैलास बापू आहेत माजी आमदार, दिलीप तात्या सोनवणे माजी आमदार आहेत, तिलोत्तमाताई आहेत. असे काही प्रमुख मंडळी जे आहेत यांचे प्रवेश त्या ठिकाणी 3 तारखेला होत आहेत.
आपल्या कार्यकर्त्यांची काय भूमिका ठरली नेमकी?
इलेक्शन झाल्यानंतर आपल्याला कल्पना आहे, मी अगोदरच मेळावा घेतलेला होता कार्यकर्त्यांचा आणि सर्वच कार्यकर्त्यांचा त्यावेळेला आग्रह असा होता की आपण आता 10 वर्षापासून विरोधामध्ये आहोत, अजून 5 वर्ष विरोधामध्ये राहण्यापेक्षा, कारण आमचे पण कार्यकर्त्यांची कामं अडून पडतात, कार्यकर्त्यांना न्याय मिळत नसतो आणि म्हणून सर्वांनी एकमताने त्यावेळेला निर्णय घेतला होता की आपण सत्ताधारी पक्षामध्ये गेलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं अजितदादांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचं आमचं सर्वांचं ठरलेलं आहे.
शरद पवारांकडनं काही निरोप आलाय का?
पवार साहेब,
ही चर्चा झाल्यानंतर काही बोलणं झालं का शरद पवार म्हणा, सुप्रिया सुळे म्हणा, रोहित दादा यांच्याशी?
परवा जयंत पाटील साहेब आले होते, त्यावेळेला ओझरती चर्चा आमची झालेली होती. ते मला म्हटले की मला तुम्ही मुंबईला भेटायला या चर्चा करण्यासाठी. इतकीच चर्चा फक्त झालेली आहे, बाकी कोणाशी पण चर्चा झालेली नव्हती. आव्हान देणं हा भाग वेगळा आहे. ते कधीकधी अतिशयोक्तीची भाषा बोलतात की त्याच्यामध्ये काही तथ्य नसतं. मी कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाही आहे, कोणत्याही प्रकारचं चुकीचं काम केलेलं नाही आहे. मी आतापर्यंत अजून या संदर्भात बोललेलो नव्हतो, अजून मला बोलायचं नव्हतं, पण आपण विचारलं म्हणून थोडक्यात मी आपल्याला सांगितलं. असं आहे, ज्या त्या पक्षाला ज्याचा त्याचा पक्ष वाढवायचा असतो आणि त्याच्यामुळे कोणी सांगितलं म्हणून त्या पक्षाचे नेते कोणाला प्रवेश देणार नाही असं कधी होत नसतं. आणि म्हणून अजितदादांना हे माहिती आहे की गुलाबराव देवकर असतील, सतीश अण्णा असतील, दिलीप भाऊ असतील, आपले कैलास बापू असतील, ही जी काही मंडळी प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत यांची ताकद दादांना माहिती आहे. त्या त्या मतदारसंघामध्ये, त्या त्या तालुक्यामध्ये आमचा सर्वांचा मोठ्या प्रमाणामध्ये संघटनेला उपयोग होईल, संघटना वाढेल आणि प्रत्येक पक्षाच्या नेत्याला असं वाटतं की आपला पक्ष वाढला पाहिजे आणि त्या पद्धतीनं ही तयारी चाललेली आहे.
अजित पवार गटात आपण सामील झाल्यानंतर गुलाबराव पाटलांवर काही फरक पडेल मतदाराचा?
हे फरक कोणाला किती पडेल याच्यासाठी काही विषय नसतो, परंतु आम्ही आमचा पक्ष वाढवण्याच्यासाठी सातत्यानं काम करू. मी आपल्याला सांगितलं, आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. मतदारसंघातले सगळे कार्यकर्ते गेल्या 10 वर्षापासून माझ्यासोबत विरोधात काम करतायत. त्यांची सर्व खाजगी, सार्वजनिक, सामाजिक सगळी कामं विरोधामध्ये त्या ठिकाणी अडचणीचं होतं आणि सत्ताधारी पक्षाचे जे मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी वारंवार त्रास होतो, त्यांची कामं व्हायला अडचणी होतात आणि म्हणून सर्वांचा आग्रह होत आहे की आपण सत्ताधारी पक्षामध्ये गेलं पाहिजे, सत्तेत गेलं पाहिजे, आमची पण कामं झाली पाहिजे, आम्हाला पण मदत झाली पाहिजे. या सगळ्यांच्या भावना समजून घेऊन हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
अजितदादांशी काही बोलणं झालं का आप्पासाहेब? कारण गेल्या वेळी पण आपली अशी चर्चा झाली होती मतप्रवेशात.
मी मागे दादांना भेटायला गेलो होतो 1-1.5 महिन्यापूर्वी. त्यावेळेलाच दादांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला निरोप देईल, आपल्याला पक्ष वाढवायचा आहे, तुमची सर्वांची गरज आम्हाला आहे, त्यामुळे निश्चितपणानं प्रवेश आपण करू.
निरोप आला आहे का त्यांचा?
त्यांचा निरोप आला म्हणूनच तयारी झालेली आहे. जिल्हा अध्यक्ष संजय भाऊसाहेब पवार, अनिलदादा पाटील आपले आमदार, यांना त्यांनी परवा सांगितलेलं होतं की आपण प्रमुख मंडळींची मिटिंग घ्या, त्यांना सर्वांना ही कल्पना द्या की येणाऱ्या 3 तारखेला 2 वाजता आपल्याला प्रवेश करायचा आहे.
आपण कधी जाणार आता मुंबईला? किती?
मी 2 तारखेला जाणार आहे, 3 तारखेला दुपारी तिथं प्रवेश होईल.
किती कार्यकर्ते आहेत तरी अंदाजे?
नाही, तिथं असं काही शक्ती प्रदर्शन करायचं नाही आहे. प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी जे असतील, फक्त 5-25 पदाधिकारी जे आमचे असतील तेवढेच फक्त येणार आहेत. नंतर आम्ही दादांची तारीख त्या ठिकाणी जिल्ह्याच्यासाठी घेणार आहोत. सर्व मिळून जिल्ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा मेळावा झाला पाहिजे आणि अजून जी काही मंडळी प्रवेश करण्यासाठी इच्छुक असतील त्यांचे प्रवेश त्या ठिकाणी करण्याचा आमचा मानस राहील किंवा हेतू राहील. नाही, मी प्रत्येक मिटिंगला हजर, असं आहे, मी प्रत्येक मिटिंगला हजर होतो.
किंवा तुमच्यावर आरोप व्हायचे असे असं आरोप.
हजर गैरहजर मी कोणत्याच मिटिंगला नव्हतो. पक्षाच्या सगळ्या मिटिंगला मी आवर्जून हजर राहिलेलो आहे, आवर्जून माझी भाषणं केलेली आहेत. त्यामुळे माझा नाराजीचा विषय असं काही नव्हताच. परंतु अपयश आल्याच्या नंतर जर मतदारसंघातल्या आणि जिल्ह्यातल्या काही कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या भावना होत्या की आपण आता सत्तेमध्ये गेलं पाहिजे, 10-10 वर्षे जर तुम्ही विरोधात राहणार असाल तर मग ते किती दिवस तुम्ही विरोधात राहणार आहे? काही आपल्याला दैनंदिन अडचणी पण येतात, कार्यकर्त्यांची कामं होत नसतात, आपली पण कामं होत नसतात, त्यामुळे आपण हा निर्णय घेतला पाहिजे.